नमस्कार. ज्या महिलांना डिसेंबर ते मे पर्यंत कोणतेही हप्त्याचे पेमेंट मिळालेले नाही मित्रांनो, खास त्या महिलांसाठी आपला हा आजचा व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे मित्रांनो. जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो, तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून टाका. चला वळूयात आपल्या व्हिडिओकडे. मित्रांनो, आतापर्यंत ज्या महिलांना डिसेंबर ते मे पर्यंतचे कोणतेही या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पेमेंट मिळाले नाहीत मित्रांनो, खास त्या महिलांना सगळ्यात महत्त्वाची एकच सूचना मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत आपल्या अकाउंटची केवायसी जर केली नसेल मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा भाग लक्षात घ्या. केवायसी म्हणजे काही दिवसापूर्वी मित्रांनो जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये गव्हर्नमेंटने एक अट जारी केली होती. त्यामध्ये मित्रांनो प्रत्येक महिलांना आपल्या अकाउंटची केवायसी करणे हे गरजेचे केले होते मित्रांनो. आणि या ठिकाणी मित्रांनो ज्या महिलांनी याबद्दल अपडेट घेतली होती त्यांनी आपल्या अकाउंटची केवायसी करून घेतली होती, पण याच्यामध्ये मित्रांनो बऱ्याच महिला वगळल्या होत्या ज्यांनी केवायसी केलेली नाही. तर मित्रांनो हे बघा, याच्याच कारणामुळे काय झालं, ज्यांना डिसेंबरपर्यंतचे सगळ्या महिलांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पेमेंट मिळालेले नाही, पण डिसेंबर नंतरचे मित्रांनो जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे या ठिकाणी कोणत्याही हप्त्याचे लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच बहिणींना पेमेंट मिळाले नाही. तर मित्रांनो सगळ्यात मोठं हेच कारण त्याचं असू शकतं 99%. जर तुम्ही आतापर्यंत आपल्या अकाउंटची केवायसी केलेली नसेल मित्रांनो, तर तुम्ही एकदा केवायसी सगळ्यात अगोदर करून टाका. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, आता काही लाडक्या बहिणी याच्यामध्ये असे बोलतील, मला बरेच व्हिडिओमध्ये मित्रांनो कमेंट येतात की दादा आम्ही आमच्या अकाउंटची केवायसी केलेली आहे तरी सुद्धा आम्हाला पेमेंट मिळत नाही. तर मित्रांनो त्यावर बी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुम्ही आपल्या अकाउंटची केवायसी करून तुम्हाला जर ते पेमेंट मिळालं नसेल मित्रांनो, तर परत एकदा आपल्या अकाउंटची री-केवायसी करून घ्या. कारण कधी कधी मित्रांनो केवायसी केल्याच्या नंतर काही दिवसांनी ते अकाउंट डिॲक्टिव्हेट होऊन जातं. खास करून मित्रांनो ज्यांचं खाजगी अकाउंट आहे, म्हणजे प्रायव्हेट बँकमध्ये ज्यांचं अकाउंट आहे मित्रांनो, त्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, केवायसी केल्याच्या नंतर सुद्धा मित्रांनो काही कालांतराने ते अकाउंट डिॲक्टिव्हेट होऊ शकतं आणि डिॲक्टिव्हेट झाल्यामुळे मित्रांनो अकाउंटला कोणताही मेसेज येत नाही आणि अकाउंटवरती कोणत्याही प्रकारचे पैसे क्रेडिट होत नाही, गव्हर्नमेंट त्या अकाउंटवरती पैसे टाकत नाहीत, कारण त्याच्यामध्ये रेकॉर्डमध्ये ते अकाउंट डिॲक्टिव्हेट दाखवतं. डिॲक्टिव्हेट दाखवण्याचे मित्रांनो दोन कारण असू शकतात. एक तर ते अकाउंट होल्डर जो असतो मित्रांनो तो मृत्युमुखी पडतो, किंवा मग त्याच्या काही चुकीमुळे ते अकाउंट डिॲक्टिव्हेट होऊन जातं मित्रांनो. तर हे कारण मित्रांनो घडतं आणि याच कारणामुळे बऱ्याच महिलांना केवायसी करून सुद्धा आपल्या अकाउंटवरती लाडकी बहीण योजनेचं पेमेंट बघायला मिळत नाही. तर मित्रांनो दोन मुद्दे तुम्हाला सांगितले. सगळ्यात अगोदर ज्यांनी काहीच केलेलं नाही त्यांनी अकाउंटची केवायसी करून टाका आणि ज्या लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी अकाउंटची केवायसी करून देखील त्यांना पैसे मिळत नाही मित्रांनो, त्यांनी अकाउंटची री-केवायसी करा. या व्यतिरिक्त मित्रांनो तिसरा कोणता महत्त्वाचा मुद्दा नाही, कारण त्याच्यामध्ये काही आपल्याला वेगळ्या प्रकारचं काही सांगण्यासाठी मसाला भरायचा नाही मित्रांनो, कारण ज्या खऱ्या गोष्टी आहेत त्याच तुमच्यापर्यंत मी पोहोचत असतो मित्रांनो. तुम्हाला फेक गोष्टी सांगून तुमचा या ठिकाणी नुकसान नाही हो मित्रांनो. त्या ठिकाणी सगळ्यात दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत, याच्यामध्ये काहीच पुष्टी नाही. फक्त मित्रांनो अजून एक तुम्हाला छोटीशी जर गोष्ट सांगायची म्हणली, जर तुमचं दोन्ही काम करून याच्या ठिकाणी पेमेंट आलेलं नाही, आता काही काही महिलांना ही सुद्धा समस्या येऊ शकते. आतापर्यंत मला असा कोणताही मेसेज आला नाही कोणाचा मित्रांनो, पण तुम्हाला जर ही समस्या आली की तुमचं अकाउंटची री-केवायसी करून सुद्धा तुम्हाला पेमेंट मिळालं नाही, तर तुम्हाला सगळ्यात बेटर ऑप्शन म्हणजे तुम्ही जवळच्या नेट कॅफेमध्ये जाऊन, जवळच्या महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुमच्या लाडकी बहीण योजनेचं अकाउंट या ठिकाणी चेंज करून टाका आणि त्याला नवीन अकाउंट ॲड करा.
मोबाईल नंबर तोच राहिला तरी चालेल मित्रांनो, पण तुमचं जे अकाउंट आहे ते नवीन अकाउंट ॲड करा. आणि जास्तीत जास्त मित्रांनो गव्हर्नमेंट अकाउंट पाहिजे, तुमचं सरकारी अकाउंट जर असेल मित्रांनो तर अतिउत्तम. जसं की मित्रांनो Indian Post Payment Bank मित्रांनो, सगळ्यात अगोदर लाडक्या बहीण योजनेचं पेमेंट त्याच अकाउंटमध्ये क्रेडिट होतं. आमच्या भागामध्ये सगळ्यात अगोदर त्याच अकाउंटमध्ये बऱ्याच महिलांचं सगळ्यात अगोदर त्याच अकाउंटमध्ये या ठिकाणी पेमेंट जमा होतं मित्रांनो. या व्यतिरिक्त मित्रांनो दुसरी काही माहिती नव्हती. तुम्हाला जर आपल्या व्हिडिओमधून मित्रांनो थोडीशी जर मदत मिळाली तर मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली मी संपूर्ण माहिती तुमच्या नक्कीच कामाला येईल मित्रांनो, मी आशा करतो. आणि तुमच्या आतापर्यंतचे सर्व अडकलेले सर्व महिन्याचे पेमेंट मित्रांनो टप्प्याटप्प्याने तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील मित्रांनो. चला मित्रांनो, धन्यवाद.